Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाहीच्या आठवडी बाजारात ट्रकमुळे वाहतूक कोंडी, पोलीस, पत्रकार आणि गुरखाची तारेवरची कसरत. सिंदेवाहीच्या आठवडी बाजारात आजही जड वाहतुकीमुळे मोठा गोंधळ उडाला. भर बाजार रोडला ट्रकसारखे मोठे वाहन घुसल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. त्यामुळे खरेदीसाठी आलेल्या नागरिकांसह पोलिसांनाही तारेवरची कसरत करावी लागली. ट्रकने वाढवली वाहतूक कोंडीची समस्या. सोमवारी सिंदेवाही येथे आठवडी बाजार असतो. या दिवशी मोठ्या संख्येने नागरिक खरेदीसाठी येतात. यातच आज एक मोठा ट्रक थेट बाजार रोडवर आल्याने परिस्थिती आणखीन बिघडली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली दुकानं, वाहनं आणि नागरिकांची गर्दी यामुळे ट्रकला पुढे जाण्यासाठी जागाच मिळत नव्हती. परिणामी बाजारातील वाहतूक पूर्णपणे थांबली आणि मोठी कोंडी निर्माण झाली. पोलीस, पत्रकार आणि गुरखाची संयुक्त धावपळ. या गंभीर परिस्थितीत सिंदेवाही पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संयमाने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला, पण केवळ पोलिसांसाठी इतकी मोठी कोंडी सोडवणं शक्य दिसत नव्हतं. अशा वेळी काही स्थानिक पत्रकार आणि गुरखा नाईट गस्त म्हणून असलेल्या एका व्यक्तीने पोलिसांना मदत केली, ज्यांनी ट्रक चालकाला आणि गर्दीला समजावून सांगितले. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हळूहळू वाहतूक मार्गी लागली. ही कोंडी सोडवण्यासाठी पोलीस, पत्रकार आणि गुरखा यांनी केलेल्या प्रयत्नांचे सर्वांनी कौतुक केले. प्रशासनाकडे उपाययोजनांची मागणी. गेल्या काही आठवड्यांपासून सिंदेवाहीच्या आठवडी बाजारात जड वाहतुकीमुळे सातत्याने समस्या निर्माण होत आहेत. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी पत्रकार प्रशासनाकडे करत आहेत. बाजाराच्या बाजाराच्या दिवशी जड वाहनांना शहराबाहेर थांबण्याची व्यवस्था करावी, वाहतुकीचे नियोजन करावे आणि पार्किंगसाठी वेगळी जागा निश्चित करावी, अशा अपेक्षा पत्रकारांनी व्यक्त केल्या आहेत. या मागणीकडे प्रशासन कधी लक्ष देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.